जय भारत, जय शिवराय, Jay Bhim. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत Diwali Bonus हा खरंच डॉक्टर Babasaheb आंबेडकरांमुळे मिळतो का? तर आपण थोडाही उशीर न होता आपण सगळी माहिती जाणून घेणार आहोत, कारण बऱ्याच जणांना प्रश्न असतात की आमच्या हक्काचा बोनस आहे असं तसं, पण ही तरतूद कोणी केली, कशी केली, तेच आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा हा आपला पहिला व्हिडिओ असणार आहे आपल्या चॅनलवर. तर चला, आणि नवीन असाल तर नक्की S R Late या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम प्रश्न आणि त्याचे उत्तर जाणून घेण्यासाठी हे चॅनल मी ओपन केलेलं आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरू करूया. Diwali सुरू झालेली आहे, सगळीकडे गाजावाजा हेच चालू आहे की बोनस बोनस बोनस, ह्याच बातम्या सगळ्यांच्या कानावर ऐकायला येतात. पण नेमका Diwali Bonus हा कोणामुळे मिळाला आणि कशासाठी मिळाला, यासाठी काय मेहनत करावी लागली, काय तरतूद करायला लागली, त्याच विषयावर आपण जाणून घेऊया. चला, मला असाच एक मेसेज आला होता की व्हॉट्सअपवर की जो बाबा बोनस मिळतो ना Diwali चा, तो डॉक्टर Babasaheb आंबेडकरांमुळे मिळतो. तर मी सगळी माहिती खंगाळून काढली की बघावं की खरंच डॉक्टर Babasaheb आंबेडकरांमुळे Diwali Bonus मिळतो का. तर आपण पुढेही जाणून घेऊयात खरंच मिळतो का आणि तो का मिळतो आणि कशामुळे मिळतो, हे सगळे आपण माहिती करून घेणार आहोत. त्या त्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहावं लागेल. तर चला व्हिडिओला सुरू करूया. आधी मला व्हॉट्सअपवर आलेला मेसेज तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. बोनस म्हणजे काय? डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी आपल्या सर्वांसाठी म्हणजे पूर्ण देशभरांसाठी बाबासाहेबांनी दिलेली ही आपल्याला एक देण आहे. कामदा कामगार जगतात मालकाकडून. प्रत्येक आठवड्याला पगार देण्याची भारतात पूर्वी एक पद्धत होती. जेव्हा इंग्रज भारतात आले तेव्हा त्यांनी इंग्रजी महिन्याप्रमाणे पगार देण्याची पद्धत सुरू केली. आठवड्याच्या पगार पद्धतीनुसार वर्षाला बावन्न आठवड्याचा पगार असा मिळत होता. चार चार आठवड्याचा एक महिना धरल्यास वर्षात तेरा महिन्याचा पगार मिळायला हवेच, पण इंग्रजी पद्धतीनुसार ते बाराच मिळतात. ही गोष्ट जेव्हा बाबासाहेबांच्या लक्षात आली तेव्हा तेरावी पगार मिळवण्याकरिता बाबासाहेबांनी सरकारला पत्र लिहून कळवलं आणि हक्क न मिळाल्यास निदर्शनं करू, आंदोलनं करू, मोर्चा काढू असा डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी इशारा दिला. नंतर सरकारच्या लक्षात आलं. नंतर इंग्रज सरकारने तेरावा पगार कसा देता येईल यावर विचार केला. त्यावर बाबासाहेबांनी सरकारला काही सूचना देऊन भारतीय सणानुसार, ते म्हणजे Diwali. Diwali ही भारत देशामध्ये सर्वात मोठा सण म्हणून साजरा केली जाते. तर डॉक्टर बाबासाहेबांचं मन हो मत होतं की Diwali च्या आधी ही तेरावी पगार देण्यात यावी.
आणि तीस जून एकोणीसशे चाळीस साली बोनस रूपात तेरावी पगार देण्यात आली आणि तेव्हापासून कायदा लागू झाला. आता आपण जाणून घेऊयात की खरंच हा मॅसेज खरा आहे का, जो मी तुम्हाला आता वाचून दाखवला आहे. तर चला आपण जाणून घेऊया. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांमुळेच बोनस मिळायला सुरुवात झाली आहे का? असे अनेक प्रश्न व्हॉट्सअप मेसेजद्वारे मला विचारण्यात आले. आता म्हणलं, आता एवढे प्रश्न मला पडतायत, मला विचारतायत लोक, तर यावर उत्तर शोधणं गरजेचं आहे. त्यामुळे मी इकडून तिकडून शोध घेतला आणि ते उत्तर तुमच्यासाठी तयार केलं. तर डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी फक्त दलित उद्धारासाठीच कार्य केलं नाही, तर डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी देशातील शोषित, पीडित, दीनदलितांच्या हक्कासाठी ते लढले. प्रत्येक जातीसाठी, प्रत्येक जातीचा नव्हे तर पूर्ण भारत देशासाठी ते लढले, संघर्ष करत राहिले. हे आधी आपण डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना समजून घ्यायला हवं. त्यांना कुठल्याही जातीपुरतं ठेवलं नाही पाहिजे, कारण त्यांनी प्रत्येक समाजासाठी संघर्ष केला, पूर्ण देशासाठी. शोषित समाजाच्या उदात्त विचारातून बाबासाहेबांनी काम केले. कामगारांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी एकोणीसशे छत्तीस साली स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. स्वतंत्र पक्षा मजूर पक्षाचा जाहीरनामा टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्रामध्ये पहिल्यांदा प्रदर्शित करण्यात आला होता. या जाहीरनाम्यात कामगार वर्गाच्या हितासाठी नोकरी, बडतर्फी व पगारवाढी यावर त्यामध्ये स्पष्ट लिहिले होते आणि यावर सरकारी नियंत्रण असावं, कामाच्या तासावर नुसार त्यांना योग्य वेतन, भरपगारी रजा, परत तेरावा पगार म्हणून एक बोनस, निर्वाह वेतन, भरपगारी रजा, प्र प्रसूती रजा, ज्या प्रसूतीच्या रजा आता मिळतात सहा महिन्याची सुट्टी म्हणून, या संबंधीचे कायदे करून घेण्यासाठी प्रयत्नशील राहण्याची हमी देण्यात आली होती. आजारपण, बेकारी व अपघात प्रसंगी कामगाराला सहाय्यभूत विमा योजना, कामगारांसाठी स्वस्त भाड्यांच्या घरांची व्यवस्था करण्याचाही आश्वासन बाबासाहेबांनी दिलं होतं. सोळा सोळा तास राबणाऱ्या कामगारांची नेमकं प्रश्न काय होते याची जाणीव देशाला डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या मजूर पक्षाच्या मार्फत देशाला झाली. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे अडतीसच्या ट्रेड डिस्प्यूट बिलाची च्या संदर्भात काउन्सिलमध्ये बाबासाहेबांनी आंबेडकरांनी कामगाराचा अधिकार व मालकाची लागलेली बंधनं याचा डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी कडाडून विरोध केला. संप म्हणजे स्वातंत्र्याच्या हक्काचं दुसरं नाव. प्रत्येक मनुष्याला स्वातंत्र्याचा हक्क आहे असं कबूल करतात, तर प्रत्येक कामगाराला संप करण्याचा देखील अधिकार आहे.
हे तुम्हाला कबूल करावं लागेल, असं ठामपणे इंग्रज सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या मताशी संबंधी दर्शवून सहा नोव्हेंबर एकोणीसशे अडतीसला स्वातंत्र्य मजूर पक्ष आणि गिरणी कामगार एक दिवसाचा लाक्षणिक संप केला. हा संप अयशस्वी व्हावा म्हणून गिरणी मालकानं पोलीस बळाचा वापर केला. त्यामध्ये बहात्तर कामगार जखमी झाले, पस्तीस कामगारांना अटक झाली. पण गिरणी कामगारांनी केलेला संप हा यशस्वी झाला. कामगार संघटनेचा विजय झाला. स्वातंत्र्य मजूर पक्ष बळकट झाला. या कामगाराच्या लढ्यामुळं मालक, भांडवलदार वर्ग प्रचंड खळबळ माजली. या आंदोलनाचा परिणाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरांचं नेतृत्व सर्वांपर्यंत म्हणजे देशभर पसरलं. या पक्षानं निवडणुकांमध्ये जबरदस्त यश मिळवलं होतं. बाबासाहेबांची रॉयसरॉय यांच्या मंत्रिमंडळामध्ये मजूर मंत्री म्हणून नियुक्ती झाली होती. मजूर मंत्री म्हणजे कामगार मंत्री म्हणून. या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेल्या कायद्याची खाणीमध्ये काम करणाऱ्या स्त्री कामगारांना बाळंतपणासाठी पूर्वीच्या चार आठवड्याच्या काळात प्रसूती भत्ता मिळण्याचा हक्क मिळाला. स्त्रियांना देखील पुरुषांएवढाच पगार मिळण्याचा हक्क दिला. प्रसूतीनंतर चार आठवडे विश्रांती व मोबदलासुद्धा मिळवण्याचा हक्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना दिला. तेरा नोव्हेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी भारतीय श्रमिक संघटना कायद्यामध्ये दुरुस्ती करणारे विधेयकही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधिमंडळात मांडले. या कायद्यामुळे भारतातील कामगार चळवळीला नवसंजीवनी मिळाली असं म्हणता येईल. अनेक अधिकार मिळाले, लढण्यासाठी आवाज मिळाला. भारतात पहिल्या महायुद्धाच्या काळात काळापासून सणाच्या आधी महागाई भत्ता देण्याची तरतूद झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणामधून कायम बोलायचे, जो आजवर कामगारांना जो महागाई भत्ता मिळत होता तो प्रचंड अपुरा आहे, म्हणजे कमी आहे. बढत्या महागाईनुसार कामगाराला तोंड देता येणार नाही तो भत्ता कमी असल्यामुळे. म्हणून वाढत्या महागाई निर्देशांकाच्या आधारावर महागाई पूर्तता करावी, म्हणजे त्या ब च्यामध्ये वाढ करावी. यातूनच कामगाराला ठराविक हिस्सा मिळावा. यातूनच बोनसची कल्पना पुढे आली. दुसऱ्या महायुद्धाच्या अखेरीस एकोणीसशे चव्वेचाळीस साली जनरल मोटर्स प्रकरणी निवाडा देताना त्यावेळेचे मुंबई हायकोर्टाचे प्रमुख न्यायाधीश एम सी छगला यांनी यांनी उद्योग संस्थेने नफा मिळवला तर कामगारांचा त्यावर काही प्रमाणात हक्क आहे असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. स्वातंत्र्योत्तर काळात म्हणजे स्वातंत्र्याच्या पहिल्या काळात कामगारांनी पुढील पाऊल उचललं. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर Babasaheb कायदा मंत्री झाले होते तेव्हा त्यांनी कामगारांच्या कल्याणासाठी औद्योगिक कलह कायदा, कारखाना कायदा, कर्मचारी राज्य विमा कायदा, कर्मचारी राज्य विमा कायदा, किमान वेतन कायदा असे अनेक कायदे बनवले डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी. कामगार मंत्री झाल्यानंतर आजही हे कायदे कामगारांच्या, कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी सुरक्षितपणे रक्षण करतात. अशा प्रकारे बोनसपेक्षाही जास्तीची कामं डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी कामगार आणि कामगार चळवळीसाठी केली होती. ही होती खरी कहाणी बोनसची. स सो फायनली मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? मला आता कळालं असेल की बोनस हे कोणी दिले आणि कोणामुळे मिळाले, ही तरतूद कोणी केली, कशामुळे केली, काय कारण होतं करण्याचं, ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा S R Late या यूट्यूब चॅनलला. प्रश्न आणि त्याचे उत्तर आपण जाणून घ्यायचा या चॅनलवर प्रयत्न करणार आहोत आणि तेच उत-, तेच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर देखील बघायला मिळणार आहे. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. जय भारत, जय शिवराय, Jay Bhim.